चार चाकी वाहनाने बैल बंडीला दिली धडक, शेतकऱ्यासह दोन बैल गंभीर जखमी. दिग्रस पुसद मार्गावरील इसापूर नाल्याजवळील घटना. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस पुसद मार्गावरील इसापूर नाल्याजवळ भरधाव वेगाने चारचाकी वाहनाने एका बैलबंडीला जबर धडक दिल्याने शेतकऱ्यासह दोन बैल गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवार तीन जून रोजी रात्री साडेसात वाजताच्या दरम्यान घडली. सविस्तर वृत्त असे की शेतकरी शिवाजी घनश्याम गावंडे, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार इसापूर, हा आपल्या राहटी पेडू रस्त्यावरील इसापूर स्मशानभूमीजवळील शेतातून बैलाला हिरवा चारा बैलबंडीमध्ये टाकून दिग्रस पुसद मार्गावरून इसापूर आणत होता. अशातच चारचाकी स्विफ्ट डिझायर क्रमांक एम एच एकोणतीस बी व्ही शहात्तर एकतीस ही भरधाव वेगाने पुसदवरून दिग्रसकडे मागून येत असताना चारचाकी वाहनावरील ताबा सुटल्याचे वाहन गिरक्या घेत सरळ बैलाला जबर धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की एका बैलाचा पाय जागीच निकामी झाला, तर दुसऱ्या बैलाच्या अंगावर सर्वत्र गंभीर इजा झाली आहे. तर शेतकरी शिवाजी गावंडे यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. शेतकरी शिवाजी गावंडे याला नागरिकांनी तात्काळ दिग्रस येथील खाजगी काना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आणले आहे. तर दोन्ही बैलाचा उपचार पशुधन वैद्यकीय डॉक्टर अरुण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सातपुते यांनी घटनास्थळी उपचार केला. परंतु एका बैलाच्या पायाला जबर मार लागल्याने तो निकामी झाला आहे. या.
लागलेला आहे का? मोडला ते बैल. पूर्ण मोडला. ते मागं.